ओके.
असं.
आपण बऱ्याच वेळा घरच्या घरी उपचार करतो काही वेळा.
हो.
जसं तुम्ही म्हणालात, की मेडिकलमध्ये जाऊन आपण गोळ्या वगैरे घेतो आणि त्याने पहिलं बघतो, की ठीक होतंय का?
हो. ठीक होतंय का?
नंतर आपण डॉक्टरकडे जातो.
डॉक्टरकडे जातो.
ओके. तर काही वेळा आपण ना विक्स लावतो, सर्दी झाली असेल तर.
हां.
तर हे किती बरोबर आहे?
हां, तुम्ही विक्स लावू शकता, पण काही-काही पेशंट काय करतात, विक्स लावतात आणि त्याच्यामध्ये आणखीन वाफारा घेतात.
हं. ओके.
आता तुम्ही जर विक्स लावून जर वाफारा घेतला, तर तुम्हाला नंतर ते स्किनला पण इफेक्ट करू शकतं. काही-काही जणांची स्किन ही इफेक्टिव्ह असते, सेन्सिटिव्ह असते.
हं, हं. बरोबर.
काही-काही जणांना कसं होतं, बर्निंग लगेच चालू होतं, म्हणजे लगेच डाग पडायला चालू होतात.
हं. हं, हं.
तर ते करू नये. तुम्ही बेसिकली काय करा, जुनं जर आपण बघितलं, तर जुनी माणसं काय करत होती, डोक्याला लावायचं, नाकाला लावायचं, छातीला लावून दडपून झोपायचं.
हं. बरोबर.
त्यांना ॲट लीस्ट तुमची सर्दी जी आहे, जी स्टक झालेली सायनसची सर्दी आहे, ती ॲट लीस्ट तुमची वाहून तरी निघून जाते.
हं, हं.
फक्त तुम्ही करताना काय करायचं, की सर्दी झाल्यानंतर विक्स लावलं, की वाफारा फक्त घ्यायचा नाही.
ओके.
वाफारा घेतला की सर्दीचा सायनस बसतो, सायनस बसला की डोकं दुखायला चालू होतं, डोकं दुखायला चालू झालं, घसा दुखतो, परत ताप येतो.
बरोबर.
परत ते रुटीन आणखीन चालू होतं.
अच्छा, अच्छा.
असं आहे.
ओके.
आणि बेसिकली तुम्ही विक्स लावा, फक्त वाफारा घेऊ नका त्याच्यामध्ये.
ओके.
असं करा.
सर्दी, खोकला, ताप हे हे व्हायरल म्हणजे जे आजार आहेत, ते होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
हं. व्हायरल होण्यामधून सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जर हे करायला गेलात, की अ, बाहेरचे जे फूड्स असतात, ते शक्यतो तुम्ही टाळावेत.
हं.
पाण्यातनं होऊ शकतं व्हायरल तुम्हाला.
हं, हं.
दुसरी गोष्ट होतं तुम्हाला आयसोलेशनमध्ये गेलं पाहिजे ॲट लीस्ट दोन दिवस तरी.
ओके.
ठीक आहे, तुम्ही आयसोलेशनमध्ये एवढं पण नाही गेलं पाहिजे, पण घरातल्यांपासून थोडं तरी लांब राहिलं पाहिजे.
हं, हं.
आजारी जो पेशंट होता, व्हायरलचा पेशंट काय करतो, तिथंच असतो, त्याच्या शेजारी जो अ, हेल्दी पेशंट असतो, तो तिथं जातो आणि तिथंच सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे सर्दी असेल, खोकला असेल, मग त्यालाही व्हायरल होतं ते.
बरोबर. बरोबर.
तो ज्याला ताप, सर्दी, खोकला आहे, त्यानं स्वतःला पहिला आयसोलेशन करून घ्यावं ॲट लीस्ट दोन दिवस तरी.
बरोबर.
आणि अ, मोस्ट ऑफ the काय करायचं, की बाहेरचं खाणं, बाहेरचं पाणी आणि अ, तुमचं जर बाहेरून कुठून आला असेल, तर काही गोष्ट खाताना बेसिकली आपण गोष्ट बघतो, की हात धुवून मग काय असेल ते खाणं.
हं, हं.
त्या गोष्टी पाळल्यात तर शक्यतो व्हायरल होत नाही.
हं, हं. बरोबर.
असं.
ह्या ज्या तुम्ही बेसिक गोष्टी बोललात, की हात धुतले पाहिजेत वगैरे, ते शक्यतो आपण अव्हॉइड करतो. म्हणजे त्याच्याकडे एवढं लक्ष देत नाही. पण ते कोरोनामुळे ते कुठेतरी परत आलेलं, की बाबा हात धुवा, थोडं हे करा, प्रिकॉशन्स ठेवा.
हो, हो. हो, हो. नाही, पण कसं आहे, हात धुणं सुद्धा एक त्याच्यामध्ये आहे, की बाबा तुम्ही हात धुताय. आजकाल काय करतात, हात घ्यायचा साबण, हा झाला माझा हात धुवून. तसं नाही. त्याला पण एक पद्धत आहे धुणं.
हं.
तुम्ही ॲट लीस्ट तुमचा हात दीड ते दोन मिनिटं तरी व्यवस्थित आणि स्वच्छ धुतला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमच्या बोटांच्या मध्ये अ, एकमेकांना बोटं घासून, एकमेकावर तळव्यावरती तळवे घासून, बॅक साइडला हे करून, त्याची काही पद्धत आहे.
हं, हं.
तुम्ही नेटवरती जाऊन बघितलं तर त्या गोष्टी होऊन जातात. लगेच लक्षात येतात.
Okay, okay.
त्याच्याप्रमाणे तुम्ही दोन मिनिटं तुमचा हात व्यवस्थित स्वच्छ धुवून मग काय असेल ते खाण्याला पद्धत बरी पडते.
हं.